आता बातमी आहे हृदय पिळवटून टाकणाऱ्या मृत्यूची. मालवण आडारी भागातील प्राजक्ता ढोलम हिचा धक्कादायकरित्या दादरमध्ये मृत्यू झालाय. रेल्वे रूळ क्रॉस करत असताना तिला रेल्वेची धडक बसली. यात मालवणची प्राजक्ता ढोलम हिचा मृत्यू झालाय. तिच्यासोबत तिचा मित्रही या अपघातात बळी गेलाय. रेल्वे रूळ ओलांडताना काळजी घेणं गरजेचं असतं, हेच या घटनेतून स्पष्ट होतंय. पाहुयात या घटनेचं हे धक्कादायक वृत्त.
मालवण आडारीवाडी इथल्या प्राजक्ता ढोलम हिचे दहावीपर्यंत प्राथमिक शिक्षण मालवण भंडारी हायस्कूल इथे झाले होते, तर कॉलेजचे शिक्षण मालवण टोपीवाला हायस्कूलमध्ये झाले. मालवण पॉलिटेक्निकमध्ये तिने रेफ्रिजरेटर ए सी डिप्लोमापर्यंत शिक्षण घेतले. सध्या ती नोकरीसाठी मुंबईमध्ये होती. सायंकाळी आपले काम आटोपल्यानंतर ती मित्रमैत्रिणींसोबत पुन्हा घरी येत होती. परेल येथून दादर येथे आल्यावर प्लॅटफॉर्म बदलण्यासाठी मित्रमैत्रिणींच्या या ग्रुपने दादर जिना वर चढून न जाता रेल्वे रुळावरून क्रॉस करण्याचा प्रयत्न केला. या प्रकारात समोरून येणाऱ्या वेगवान जलद रेल्वेने त्यांना धडक दिली. यात प्राजक्ता आणि तिच्यासोबत असलेल्या मित्राचा जागीच मृत्यू झाला. रेल्वेची धडक एवढी जोरात होती की प्राजक्ता हिचे पाच ते सहा तुकडे झाले, तर अन्य दोघे मित्र किरकोळ जखमी झाल्याने सुदैवाने बचावले. मृत प्राजक्ता आणि तिच्या मित्रमैत्रिणींना सायन इथल्या रुग्णालयात आणण्यात आले होते. जर जिन्याचा वापर करून प्राजक्ता आणि तिच्या मित्रांनी प्लॅटफॉर्म बदलून प्रवास केला असता तर ही दुर्दैवी घटना घडली नसती. मालवण आडारीवाडी येथील प्राजक्ता ढोलम हिने आपल्या शिक्षणाच्या जोरावर मुंबई परेल येथे चांगली नोकरी मिळवली होती. आपल्या आईवडिलांचा आधारवड बनत त्यांनाही मालवण शहरातून मुंबई येथे नेले होते. तिच्या या आकस्मिक निधनाने ढोलम कुटुंबियांचा आधारवड हरपला आहे. Appa Malankar, Kokan Now, Malvan.